रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एका हॉस्पिटलमधली अकाउंटेबिलिटी जी झाली ती अकाउंटेबिलिटी त्या हॉस्पिटलवरच सांगते. The buck stop there. त्यामुळे त्या हॉस्पिटलला त्याची अकाउंटेबिलिटी घ्यावीच लागेल. There is no excuse.
Political प्रश्न.
एक मिनिट, हे सगळे विषय उद्या मग यांचे एकदा झाले की.
कुटुंबियांनी
हॉस्पिटलमधली जी जागा आहे त्याच्यामध्ये आता ती सगळी माघारी घ्यावी आणि त्या ट्रस्टी लोकांनी अशा सगळ्या सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी आंदोलन केलं.
मला मला खरं आठवतंय त्याच्याप्रमाणे ही जागा आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना मला वाटतं आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर होते, ते खरं सांगू शकतील म्हणजे प्रोसेस कशी झाली. त्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर, त्या काळामध्ये ही जमीन देण्यात आली आणि मला वाटतं लता दिदींनी तेव्हा मोठं इंटरव्हेन्शन केलं होतं आणि त्यातून हे हॉस्पिटल उभं राहिलं. हा त्याचा इतिहास आहे. आणि त्यानंतर अनेक वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये सगळे लोक जात असे, म्हणजे किती 20 एक वर्ष झाले असतील ना, कधी 20हून जास्ती झाले हॉस्पिटल व्हायला.
जास्त, 20
आणि साधारणपणे काय काय कंप्लेंट्स कमी जास्त येत होत्या, पण शेवटी हॉस्पिटल आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण चला मदत करा, रिक्वेस्ट करा अशा भूमिकेत होते. दुर्दैवी आहे की एवढं मोठं नाव त्या हॉस्पिटलला असताना आणि त्याच्यात मंगेशकर कुटुंबाची खरी काही चूक नाही, ते काय मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत असं मला वाटतं. करेक्ट? मंगेशकर फॅमिली त्या मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत, ट्रस्टी आहेत फुल फ्लेज्ड असतात. त्याच्यामुळे हा किती लोक त्यांचे ट्रस्टी आहेत अजून? परमनंट ट्रस्टी आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं आपण त्यांनाही विनंती करू की एवढं मोठं नाव, दीनानाथजींचं नाव त्याला दिलेलं आहे, अशा हॉस्पिटलमध्ये अशी घटना होते हे अतिशय धक्कादायक आहे आणि हे दुर्दैवी आहे, कारण का मंगेशकर कुटुंबाचं योगदान एवढं मोठं या देशात नाही आणि इंटरनॅशनली त्या फॅमिलीला ओळखतात. त्याच्यामुळे जी भावना लोकांची आहे त्याची चर्चा झाली पाहिजे समाजात.
कुटुंब म्हणते की आमची बदनामी केली हॉस्पिटलनी.
हो, पण ह्या गोष्टी बाहेर बोलण्याची गरजच नव्हती हॉस्पिटलने. इतकं असंवेदनशील हॉस्पिटल हे शॉकिंग. म्हणजे त्यांनी कितीही माफी मागितली तर मला विचारायला तर कमीच आहे हो. म्हणजे त्या बाळांची आई आहे, ती कुणाची तरी बायको आहे, कुणाची बहीण, मुलगी, काय माणुसकी राहिली आहे का नाही या हॉस्पिटलमध्ये आणि समाजामध्ये? दुर्दैवी आहे हे ज्या पद्धतीने हॉस्पिटल वागेल त्याचा किती निषेध केला तरी कमीच आहे.
रुग्णालयाच्या सगळं हे प्रकरण सुरू असताना आंदोलनं झाली, त्याच्यात भाजपच्या महिलांनी आंदोलन केले. आता भाजपमध्येच मतभेद दिसत आहेत. मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या धीरज घाटेंना पत्र लिहिलंय आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सोन्या गोम्या किंवा अर्ध्या हळकुंडात पिवळं असं सगळं म्हटलंय.
ते त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, मी नाही त्याच्यावर बोलणार. कारण का इश्यू अतिशय संवेदनशीलपणे आपण हाताळला पाहिजे. ही काय राजकारण आणि संघटना, कुठला पक्ष काय करतं याच्यावर मी बोलणार नाही आज.
त्याच पत्रामध्ये मेधा कुलकर्णी असं म्हणतात, म्हणजे कुठलाही अहवाल येण्याच्या पूर्वी की हॉस्पिटलने आपली बाजू मांडलेली आहे, त्यांनी यापूर्वीच रुग्णाला सांगितलं होतं की तुम्ही येऊन दत्तक घ्या, तुम्हाला मेडिकल कॉम्प्लिकेशन्स आहेत. अहवाल येण्याच्या आधी कुलकर्णी त्यांच्या पत्रातून कुठेतरी क्लीन चिट देताना दिसत आहेत हॉस्पिटलला.
एकतर मेधाताई एक अतिशय जबाबदार आणि सुसंस्कृत महिला नेते आहेत. मी पत्र पाहिलेलं नाही, पण जरूर मी माहिती घेऊन मेधाताईंना नक्कीच फोन करीन, कारण का त्यांनी काय बेसिसवर हे पत्र लिहिलंय ते आपण त्यांना विचारलं पाहिजे.
ताई,
झालं का सगळं?
बारामती संदर्भात एक प्रश्न आहे ताई. काल दादा बारामती दौऱ्यावर असताना म्हणाले की मी माझ्याकडे काम करणारा आमदार तुम्हाला कधीच मिळाला नाही. 1952 नंतर असा कुठला आमदार नाही जे माझ्याकडे काम करते. नकळत पवार साहेबांवर टीका आहे असं वाटतंय दादाचं हे स्टेटमेंट.
तुम्हाला सांगू, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या संविधानामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच हे सगळ्यांनाच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला काय बोलावं प्रत्येकाने आपापलं ठरवायचं.
पण दादांनी
नाही, पण ही लोकशाही आहे तर तुम्ही पण बोलावं ना, तुम्ही पण तुमचा अधिकार का घेत नाही?
हा
काहीतरी वडिलांकडून आलं पाहिजे ना. Silence has huge power.
नाही, पण दादांनी साहेबांसोबत अनेक वर्ष काम केले. बारामतीत तुम्ही दोघांनी बारामतीसाठी काम केलेलं आहे, लोकसभेसाठी तुम्ही आणि विधानसभेसाठी दादा, म्हणजे बारामती मतदारसंघात. त्या 1952 पासूनचा इतिहास काल दादांना का आठवला असावा?
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, मी कसं उत्तर देणार?
तुम्हाला माहिती आहे दादा काय उत्तर देणार आहे?
मला नाही माहिती बा, मी कसं, I can think for myself, I can think for two. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न त्यांनाच विचारायला लागेल.
बहीण म्हणून तुम्ही विचारणार का कान पकडून की आमचं काय 52 नंतर कुठल्या आमदारांनी काम नाही केलं असं वाटतं?
हा विषय काय नात्याचा नाही आहे, हा एक प्रोफेशनल विषय आहे. लोक बोलत असतात, देश खूप मोठा आहे, लोकसंख्या खूप मोठी आहे आणि लोकशाही आहे, लोक बोलत असतात. हो, काल चिंता रहेगा.
रामदास तडसांना एका मंदिरामध्ये सोहळा न घातल्यामुळे त्यांना प्रवेश नाकारला वर्ध्यामध्ये, तर कशा प्रकारे बघता येईल?
नाही, काल मी टीव्हीवरती बातमी पाहिली ही आणि त्यांच्या वेदना आणि अस्वस्थता पण मी पाहिली. हे दुर्दैव आहे, कारण का मला असं वाटतं आपण जे काय करावं ते आस्थेने करावं, मनापासून करावं. आणि संत परंपरा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि आपला पांडुरंग म्हणजे माझा माझ्या विठ्ठलावर प्रचंड प्रेम विश्वास आहे माझ्या मनात. आपला पांडुरंग काय सांगतो म्हणजे हा एकच देव असेल जो म्हणतो की माझ्याकडे यायची घाई करू नका, तुम्ही जर चांगलं काम करेल तर मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हीच तर आपली परंपरा आहे, हीच तर आपली संत परंपरा आहे. त्यामुळे ह्या परंपरेत मी लहानाची आणि ह्या संस्कारात मी मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि भावना चांगली असली पाहिजे. चांगल्याच भावनेने तुम्ही दर्शन घ्यायला कुठेही गेला तर काय त्याच्यात गैर आहे? चांगल्याच हेतून ते गेले होते ना. त्याच्यामुळे दुःख वाटलं मला की हे अशा पद्धतीने त्यांना वागणूक दिली, वाईट म्हणजे आम्हाला अस्वस्थ करणारी आहे.
त्याला जोडून आहे, मुख्यमंत्री तीर्थस्थळ दर्शन जी योजना आहे त्याच्यात सगळेजण 6 महिन्यापासून त्या योजनेपासून वंचित आहेत.
<laughs> माझी भाषणं काढून बघा, माझी सगळी भाषणं तुम्ही काढून बघा गेल्या 6 महिन्यातली.
देवदर्शन मिळणार आहे?
ती तुमच्या प्रेस कॉन्फरन्सेसचे प्रश्न, हे 6 महिन्याचे माझी भाषणं आहेत. हे मी मागेही तुम्हाला बोलले होते, पण आजही बोलते. म्हणजे आज सेन्सेक्सचं जे तुमच्या सगळ्यांवर हेडलाईन आहे, माझ्या फायनान्स बिलच्या भाषणात मी निर्मलाजींना हेच सांगितलं होतं. माझं भाषण काढून बघा फायनान्स बिलवर. मी बजेट आणि फायनान्स बिलवर बोलताना सांगितलं होतं की the entire Sensex is under pressure. मध्यम वर्ग इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांचे कष्टाचे टॅक्स भरलेले पैसे ह्या सगळ्यात टाकतो, ह्याच्यात भरडला जाईल सगळा मध्यम वर्ग. त्याच्यामुळे मार्केटवर लक्ष ठेवा, हे मी पार्लमेंटमध्ये एक महिन्यापूर्वी बोललेले होते. आणि टॅरिफचं इम्प्लिमेंटेशन आजच मी एका चॅनलवर पाहिलं, कोणीतरी एक्सपर्ट होते ते. मी काय फायनान्शियल तज्ज्ञ नाही ना टॅरिफची तज्ज्ञ आहे, पण इतकं मला इकॉनॉमिक जरूर कळतं. या व्यक्तीने असं एका चॅनलवर आज सांगितलं, कोणतरी एक्सपर्ट होते, की 26% कमी नाही, 27% टॅरिफ त्यांना कमी वाटतं त्या एक्सपर्टला. 10 कालच्या व्हायरल तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, मी स्वतःच अनेक जणांना पाठवले की आपल्या सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं एक स्टेटमेंट आहे, 5 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, त्याच्यात सिंगापूरला फक्त 10%च टॅरिफ्स लावलेले आहेत, तरी त्यांनी एवढे मोठे इंटरव्हेन्शन्स केलेले आहेत आणि they are already planning. जर आपण 26-27 टक्क्यावर आहोत, त्याच्यामुळे जर आणि तुम्ही बघताय सरकारकडून कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट टॅरिफ्सवरनं आल्यावर आलेलं नाही. त्यांचं खूप गार्डेड स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही टॅरिफचा अभ्यास करून सांगू की हे टॅरिफ्स योग्य आहे. आणि तुम्ही बघताय मार्केट ग्लोबली is collapsing, सगळ्याच इकॉनॉमीज. आणि प्लीज माझी विनंती राहील, एक म्हणजे अभ्यास म्हणून, एक ऍक्टिव्हिटी म्हणून, एक एक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत, ते वारंवार दर 1.5-2 महिन्यांनी आम्ही जेव्हा येतो त्याची चर्चा होते. पण एक आणखीन एक वेगळा विषय यावेळेस निघाला की इथे त्यांनी कोविडच्या वेळीस एक स्पेंडिंगसाठी एक फायनान्शियल ग्रुप बनवलेला. नगरसेवक तर नाहीच आहेत, इलेक्शन झालेलंच नाही आणि आता कधी होईल आपल्याला माहिती नाही. पण सरकारचं म्हणणं आहे की ही कमिटी केल्यामुळे आम्ही इफेक्टिव्हली पैसे खर्च करू शकतो. जे आधी नगरसेवक होते किंवा जे फील्डवर काम करतात त्यांचं म्हणणं आहे पैसे लॅप्स होत आहेत. त्याच्यामुळे मी यांना सांगितलंय की तुम्ही डेटा ड्रिव्हन आम्हाला सांगा, आम्हाला इथे उगाच सारखं येऊन आरोप प्रत्यारोप करत बसायचे नाही, आम्हाला रिझल्ट द्यायचे आहेत पुणेकरांना. त्याच्यामुळे हे खरंच पैसे खर्च होत आहेत का, का लॅप्स होत आहेत, या सगळ्याचा डेटा हा आम्ही त्यांना मागितलेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात 15 दिवसात जेव्हा मी परत येईन पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला, तोपर्यंत या सगळ्यांची उत्तरं आम्हाला अपेक्षित आहेत.
जोशी कुटुंबियाच्या बाबतीत चार वेगवेगळ्या समित्यांनी संदर्भात आहे, उपसंचालक आरोग्य विभाग, राज्य सरकार आणि एकाही समितीचा अहवाल येत नाही 8 दिवस झालं आणि मंगेशकर रुग्णालयावर काही कारवाई नाही. मला वाटतंय काही
नाही, कारवाई झालीच पाहिजे. हे माणुसकीचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाहीच आहे. खूप संवेदनशीलपणे आम्ही सगळ्यांनीच जबाबदारीने त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आणि आता मी त्या फॅमिलीला भेटायला जाणारच आहे आणि प्रशांत दादा, माझे सगळेच सहकारी गेले 2-3 दिवस रेग्युलर त्याचा फॉलोअपही घेत आहेत, त्यामुळे त्यांच्याही काही सूचना त्यांनी मला केलेल्या आहेत, त्या अर्थातच मी माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवीनच.
ताई, पोलिसांकडून जी प्राथमिक चौकशी करण्यात आली होती ना, दोन त्याच्यातनं निकष आलेले आहेत समोर. एक तर 5.5 तास बसवून ठेवले, हे सीसीटीव्ही मध्ये क्लिअर दिसते. जे हॉस्पिटल खरं तर दिरंगाई केलं, कारण हॉस्पिटलने नाही म्हटलं होतं की ती पेशंट आमच्याकडे आली नाहीये एवढ्या वेळ, पण सीसीटीव्हीतनं ते आले. आता पहिला जो अहवाल आला त्यातनं 5.5 तास मंगेशकर रुग्णालयानं बसवून ठेवले, ही एक बाब, आणि 10 लाख रुपयांची मागणी केली आहे हे देखील आता स्पष्ट झाले. कुठं चुकलं मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे त्या स्त्रीचा जीव गेला असं वाटतं आणि कुठेतरी
ऑब्वियस, म्हणजे त्याच्यात काही चर्चा करण्यासारखं नाहीच आहे ना. 5.5 तास आणि 10 लाख या दोन गोष्टी इतक्या स्पष्ट आहेत, त्याच्यामुळे त्याच्या चर्चेला काही म्हणजे त्याची गरजच नाहीये ना चर्चा करायची. ऑलरेडी फॅक्ट्स तर आहेत ना टेबलवर. आणि दुर्दैव आहे, मला समजत नाहीये महाराष्ट्रात काय होते. वारंवार तुम्ही बघताय, मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान, पण गेल्या काही दिवसात अशा का घटना होत आहेत की तुम्ही बघा सगळे जे रिपोर्ट्स येतात, म्हणजे बीडची घटना असेल, परभणीची घटना असेल, आता पुण्याची घटना असेल, तुम्ही बघा सगळ्या रिपोर्ट्समध्ये हा सगळा जो ओनेस किंवा अकाउंटेबिलिटी कुणावर येते किंवा उशीर झाला किंवा काही लॅप्सेस झाले, हे दुर्दैवाने हे पोलिसांवरच का ठपका पडतो? परभणी, बीड, पुणे आणि किती अजून तुम्हाला अशी उदाहरणं देऊ महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे नक्की ज्या खात्याचा, ज्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आजही आहे, त्याच्यात या गॅप्स का येत आहेत ह्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. मला विचार सारखंच हे खापर सगळं पोलिसांवरच काय येत, म्हणजे काय गॅप काय, का कारण काय आहे की एवढी चांगली पोलीस यंत्रणा जी आपली होती आजही आहे, आज माझ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून, कारण का मला सुरक्षित वाटतं या राज्यात, पण मग ही गॅप सारख्या प्रत्येक सरकारी रिपोर्टमध्ये प्रत्येक वेळेस ठपका हा पोलिसांवरच का ठेवला जातो, याचा काहीतरी अभ्यास कोणीतरी केला पाहिजे ना.
आणि ते जी इंटरनल समिती होती ना त्यांनी देखील एक अहवाल, पण त्याच्यात चुकीचं असं घडलं की तिच्या पास्टचा जो त्या गर्भवती महिलेचा पास्ट होता तो देखील समोर आणलाय रुग्णालयाने.
म्हणजे जी खाजगी माहिती होती आणि जे कोणाला दाखवायची नव्हती, फक्त डॉक्टरांना सांगितलं होती की असा असा आम्हाला याआधी त्रास झाला आहे म्हणून आम्ही IVF करतोय.
हा खासगी माहिती
ती खाजगी माहिती ही डॉक्टरांनी स्वतःची सगळी बाजू लपवण्यासाठी मेन जो काही अहवाल दिला होता जो सोशल मीडिया.
नाही, इनसेन्सिटिव्ह, अतिशय इनसेन्सिटिव्ह. म्हणजे दुर्दैव आहे की इतका असंवेदनशील कारभार हा मी बीडच्या वेळेस आणि परभणीच्या वेळेस पाहिलेला आहे. अतिशय असंवेदनशीलपणे त्याचं सगळं हँडलिंग झालं. आता या मंगेशकर केसमध्येही एक खूप असंवेदनशीलपणे झालेलं आहे. आणि एक महिला, एक आई आणि प्रत्येक व्यक्ती, म्हणजे पुरुषांची पण प्रायव्हसी असते ना, असं काय आहे? म्हणजे प्रत्येक जो पेशंट असतो त्याला जेंडरमध्ये का आपण अडकावं? प्रत्येक पेशंट जो कोणी जातो त्याची प्रायव्हसी हा त्याचा अधिकार आहे, बोलायचंच नसतं बाहेर.
ताई, तुम्ही म्हटले की 48 तासात जर त्यांनी टॅक्स नाही भरला तुम्ही आंदोलनाचा इशारा केला. काय नेमकं होते ते?
नाही नाही, आम्ही असं नाही सांगितलं. आम्ही सांगितलं ऍक्शन घ्या काहीतरी. सगळे काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते सगळेच, आणि म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मी कार्यकर्त्यांचा पण मी बघितलंय रिॲक्शन. त्यामुळे मला असं वाटतं या मंगेशकर केसमध्ये कुठलंही राजकारण न आणता माणुसकीच्या नात्याने हा झालेला हलगर्जीपणा आणि अतिशय दुर्दैवी घटना आणि त्याच्यात अपेक्षित म्हणजे जर सत्ताधाऱ्यांनाच हे हाल होत असतील तर सर्वसामान्य माणसं म्हणजे it speaks about the system. म्हणजे जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जाऊन जर मदत मिळत नसेल तर मग कुणाला न्याय मागायचा आहे राज्यात? हे पूर्णपणे सरकारच्या सिस्टमचं फेलियर आहे. या सरकारने आत्मचिंतन केलं पाहिजे की सगळ्यात मोठ्या ऑफिसमधून फोन जातो, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जातो आणि त्याच्यात एखादं हॉस्पिटल त्याच्यावर रिॲक्ट करत नाही. हे दोन्ही बाजूचा विचार आहे. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसच्या यंत्रणेनेही विचार केला पाहिजे आणि हॉस्पिटलनी तर केलाच पाहिजे आणि हॉस्पिटलवर ऍक्शन झालीच पाहिजे. आणि कोणी फोन केला याला महत्व नाही का, माणुसकी राहिली की नाही? दरवेळी सत्ता, पैसा ह्याच्यावरच सगळं माणूस जगणार या देशात. अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी घटना आहे.
मुख्यमंत्र्यांचा मूळ मुद्दा असा आहे की सरकार आता म्हणते की आम्ही कमिटी कॉन्स्टिट्यूट केली त्याच्यावरती की तो प्राथमिक अहवाल सबमिट करणार आहे. प्राथमिक अहवाल या संदर्भात सबमिट होतोय की डिपॉझिट कोणत्या बेसिसवर घेतलं गेलं तर चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि धर्मदाय हॉस्पिटल घेतो, 56 हॉस्पिटल. एक ही बाजू. दुसरी बाजू त्याच्यातली अशी आहे की डिपॉझिट घेतलं नाही घेतलं तर अशा पद्धतीने कुटुंबियांची जी सगळी मिळून मागणी आहे, म्हणजे मंगेशकर रुग्णालयामध्ये इनसेन्सिटिव्ह कमिटी वगैरे या सगळ्या बोलतायत, त्यांची हिस्ट्री सांगतायत. आता मूळ प्रश्न मागे कुठं राहतोय तर जो मृत्यू झालाय त्याची अकाउंटेबिलिटी कोणावर
नाही नाही, आता नाही नाही, ॲब्सोल्युटली you right की डिपॉझिट हा विषयच नाही आहे.
त्याबद्दल स्पेसिफिक एक्झॅक्टली.
हॉस्पिटल is about service. आमच्यासारखं आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणजे तुमचे सेवक आहोत आम्ही. तसंच doctor is here to serve. आणि या देशात जगातले सगळ्यात उत्तम डॉक्टर भारतात आहेत. आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे.
एक डॉक्टर वाईट वागला म्हणून सगळे हॉस्पिटल आणि डॉक्टर वाईट होत नाही. तो या देशातले डॉक्टर ॲब्सल्यूट क्लिनिकल मेडिसिनमध्ये जगामध्ये भारताकडे अभिमानाने बघितलं जातं. म्हणजे अनेक वेळा अशी चर्चा पार्लमेंटमध्ये आम्ही केले की आपले इतके चांगले डॉक्टर्स आहेत की ज्याला इंग्रजीमध्ये त्याचा टुरिझम म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ प्लीज काढू नका, पण मेडिकल टुरिझमसाठी एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी या देशात आहे. त्याचा प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. Medical tourism is not a bad word. It's म्हणजे त्या त्या ॲक्टिव्हिटीला मेडिकल टुरिझम म्हणजे it's an observation. तर ते करत असताना भारतात लोक खूप विश्वासाच्या नात्याने येतात आणि आपल्याकडे डॉक्टरला देव आपण अनुभवलंय कोविडमध्ये. कोविडमध्ये म्हणजे डॉक्टर म्हणजे आपल्यासाठी देवाच्या रूपाने होता. आपल्याला सगळ्यांना ठेवलंच ना त्याच सिस्टमनी. त्याच्याचमुळे तर आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ना. त्यामुळे डॉक्टर आणि हॉस्पिटलचा contribution is phenomenal in this country. पण ह्या एका हॉस्पिटलमधली अकाउंटेबिलिटी जी झाली ती अकाउंटेबिलिटी त्या हॉस्पिटलवरच सांगते. The buck stop there. त्यामुळे त्या की आम्ही टॅरिफचा अभ्यास करून सांगू की हे टॅरिफ्स योग्य आहे. आणि तुम्ही बघताय, मार्केट ग्लोबली is collapsing, सगळ्याच इकॉनॉमीज. आणि प्लीज माझी विनंती राहील, एक म्हणजे अभ्यास म्हणून, एक ॲक्टिव्हिटी म्हणून, एक म्हणून तुम्ही जरूर कालचं सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं भाषण, 5च मिनिटाचा आहे तो व्हिडिओ, तो प्लीज पाहतो. माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर मी टाकलेला आहे. Just give an a global idea. आणि हे जे एक्सपोर्टर्स आहेत, इम्पोर्टर्स आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे आता तुम्हाला उदाहरण द्यायचं, आता तुम्ही म्हणाल आमचा कुणाचा काय समाज नाही. माझ्या लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक तालुक्यात गोष्टी एक्सपोर्ट होतात. प्रत्येक तालुक्यात लोणचं जातं, फळं जातात, साखर जाते. Everybody is impacted. सगळ्या ज्या मोठ्या फॅक्टरीज आहेत, कल्याणी आहेत, बजाज ऑटो आहे, मर्से, सगळे, everybody is impacted. त्यामुळे टॅरिफ्समुळे हे जे बदल होत आहेत ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आणि आपली इकॉनॉमी इन्सुलेटेड नाही. We are not an insulated economy. आणि तुम्ही बघताय रेपो रेट पण कालच तुमच्याच कुठल्या तरी वर्तमानपत्रात का चॅनलमध्ये मी वाचलं की रेपो रेट पण आज बदलायची शक्यता आहे अशी आज आरबीआय का आता तर आज काहीतरी आरबीआय गव्हर्नरचं स्टेटमेंट येणार होतं, त्याच्यामुळे आज ते येणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही
These are all alarming things. आणि आमची पार्लमेंटमध्ये हीच आहे की आम्ही विरोधक म्हणून ही टॅरिफची चर्चा विरोधक म्हणून करता कामाच नाही. It is about India's economy. त्याच्यामुळे खूप याचे रेपरकशन असणार आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेच्या काळातील एक जलपर्यटन प्रकल्प होता साताऱ्याला, त्याला स्थगिती दिली.
लोकशाहीचं
सरकारमध्येच एकमत आणखी झालं नाही का? इतके दिवस सरकार आले आहे.
आणि अनेक वेळा असे आरोप झाले. भारतीय जनता पक्षाचे 3 आमदारांनी पुण्याच्याच रस्त्यांची इन्क्वायरी लावली. तुम्ही ऐकलं, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेले. मला चॅनल आणि वर्तमानपत्रातूनच बातम्या येतात.
पण महाविकास आघाडीला स्थगिती सरकार म्हणून आलं सरकार एक एक
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी काय सांगते, माझी 6 महिन्यापूर्वीची भाषणं आणि तुमचे प्रश्न प्लीज कोरिलेट करा.
ताई, एकीकडे तुम्ही लोकशाहीचं म्हणताय ना, Diary of Home Minister Anil देशमुखांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी घालण्याची तयारी सरकार करते.
असं कानावर सारखं वारंवार येत आहे. आम्ही तर लोकशाहीवाले, आम्ही दडपशाहीवाले नाही. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे की अशी एक समाजातून आम्हाला पत्रकारांकडून सातत्याने माहिती येते की अनिल देशमुख साहेबांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी आणणार अशी बातमी आम्हाला अनेक गटा म्हणजे एरियाजकडून कळते, अनेक लोक आम्हाला सांगतायत. त्याच्यामुळे ती होऊ नये अर्थातच. कशाला त्याची करायची, म्हणजे काही गरज नाही त्याच्यात, अशी काही माहिती नाही. आणि ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच देशमुख साहेबांनी त्याच्यात लिहिलेल्या आहेत आणि ते सगळं ऑथेंटिकेट करायला तयार आहेत. ते सगळं ऑथेंटिकेट करू शकतात. त्या पुस्तकात जे जे अनिल देशमुख साहेबांनी लिहिलेलं आहे ते ते ऑथेंटिकेट करू शकतात विथ डॉक्युमेंट्स.
ताई, मंगेशकर हॉस्पिटलमधल्या केसच्या निमित्ताने एक गोष्ट स्पष्ट झाली की खाजगी हॉस्पिटल किती मुजोर आहे, मात्र त्याचवेळी राज्याची सार्वजनिक आरोग्य व्यवस्था किती वाईट परिस्थितीत आहे हे देखील त्यातून समोर आलं. कारण तिथं सुद्धा ती मुंबईला जाते, मात्र तिला तिथे दाखल किंवा भरती व्हावं वाटत नाही. याचा अर्थ एकेकाळी पूर्वीसारखं हॉस्पिटल जिथं की महात्मा गांधीची शस्त्रक्रिया झाली, आज तशी अवस्था राज्यातल्या सगळ्याच सरकारी हॉस्पिटलची आहे.
ॲब्सोल्युटली.
मग सामान्य माणसाला आधार म्हणून कुठले हॉस्पिटल आहेत की नाही हा प्रश्न.
पूर्णपणे तुमचं हे आर्ग्युमेंट बरोबर आहे. या सगळ्यासाठी आम्ही अनेक दिवस, म्हणजे मुंबईची पण हॉस्पिटल्स, तिथे सगळ्यात उत्तम डॉक्टर हे केईएमच आजही देशात तयार करतात. सायन हॉस्पिटल, सगळे मोठे डॉक्टर्स या राज्यातले, देशातले याच विजय मेडिकल. म्हणजे आपण विचारतो शिक्षण कुठे झालं, तो म्हणला केईएम मध्ये शिकलं की आपण म्हणतो वा वा, एकदम बेस्ट डॉक्टर असणार. त्याच्यामुळे तो एक जो शिक्षणाचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर एवढे टॅक्सेस, मी तर माझं भाषणच आहे, मेट्रोला माझा अजिबात विरोध नाही, पण जर तुम्हाला हजारो करोड रुपये तुम्हाला मेट्रोसाठी आहेत तर काही पैसे हे आरोग्यामध्ये, ही सगळी जी हॉस्पिटल्स आहेत ती कॉर्पोरेशनचीच आहेत ना, काही सरकारची आहेत, काही कॉर्पोरेशनची आहेत. पुन्हा म्युन्सिपल किंवा मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनचीच तर मोठी हॉस्पिटल्स आहेत. तशीच परिस्थिती इथे आहे. तर का नाही हा निधी तिथे जात? एकीकडे सरकार म्हणतं आमच्याकडे एवढा निधी आहे, एकीकडे म्हणतं आमच्याकडे निधी नाही, तर नक्की फायनान्शियल पोझिशन महाराष्ट्राची काय याचा एक व्हाईट पेपर सरकारने पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला द्यावा की what is the financial position of Maharashtra today, महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट काय, खरे नंबर्स काय आहेत, हे पारदर्शकपणे, महाराष्ट्राची इकॉनॉमी काय, ग्रोथ रेट काय, हा पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला सांगितला पाहिजे. कारण का ते स्कीम्स बंद करतायत. मग स्कीम्स का बंद करतायत? इलेक्शनच्या आधी स्कीम चालू होती, आता बंद झाली, त्याचा अर्थ पैसे नाहीत. It's not rocket science. आणि केंद्र सरकारचा जो डेटा सांगतोय तो सांगतोच आहे की Maharashtra is under financial distress.
जे एव्हिडंटच आहे. मी काय नवीन माहिती सांगत नाही. जी केंद्र सरकार आम्हाला माहिती देते आणि महाराष्ट्र सरकार जे बजेट सांगतं ते कोरिलेट करा. त्याच्यामुळे ह्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा महाराष्ट्र सरकारने.
आणि सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचाराची जी कीड लागली, आधी देखील तसेच आरोप होत होते. म्हणजे आपल्याला माहिती की तानाजी सावंतांवरती कसे आरोप करण्यात होते. आता पण जे एखाद्या अँब्युलन्सचा घोटाळा असेल किंवा आपले गेल्या आठवड्यामध्ये ससूनमध्ये दोन अधिकाऱ्यांना एसीबीने कारवाई करून पकडलं. म्हणजे त्यांनी कशासाठी तरी पैसे मागितले कंत्राटाच्या विषयामध्ये आणि म्हणजे हे पैसे काय केवळ त्यांच्या पुरते मर्यादित काही बाकी आहे आणि या सगळ्यावरती काहीतरी कारवाई होणं अपेक्षित आहे का?
नाही नाही, महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे ना. डबल इंजिनचं जे सरकार आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र और भारत करेंगे, they have to walk the talk. आता काय कारण नाही ना, एवढी मोठं त्यांना मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिलंय. 100 दिवसात काय केलं या सरकारने, तुम्ही मला सांगा ना. 100 दिवसात काय झालं? एक राजीनामा झाला, बीडमधला प्रॉब्लेम सुटलाय का? तर नाही. परभणीमध्ये काय झालं, पुण्यामध्ये काय झालं, पुण्याचा क्राईम किती वाढलाय, याचा डेटा बघा ना. डेटा माझा नाही आहे, डेटा होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे. हा काय मी नाही मॅन्युफॅक्चर किंवा क्रिएट केलेला किंवा कुठल्या विरोधी पक्षाने केलाय. हा त्यांच्याच डबल इंजिन सरकारचा डेटा जो केंद्र, महाराष्ट्र सरकार केंद्राला पाठवतं, तो केंद्र ते पब्लिश करतं. आणि डेटा डझंट लाय ना ह्याच्यात तरी. आता हे काय फजिंग बिजिंग करत असतील तर मला माहिती नाही बाबा, ते त्याची माहिती मला माहिती. पण हा जो होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे तो महाराष्ट्रात क्राईम वाढलाय का, महिलांच्या विरोधात वाढलेला आहे का, ते उभ्या डोळ्यांनीच आपल्याला दिसते. पुणे, आपण पुण्यात बसलोय, पुण्यात किती क्राईम वाढलाय मला काय, आणि तुम्हीच कव्हर करता तो बीट सगळे, काही वेगळं मला सांगायची गरज नाही.
नितीन गडकरी असं म्हणाले की पक्षात जातीचे लागते आणि बावनकुळे असा विचार मी करू नये, तसे करू नये असे वगैरे दाखवले.
बावनकुळेंनी
आता एक चांगला विचार सगळ्याच राजकारण्यांनी करायची गरज आहे का?
कसं आहे त्याचा, म्हणजे नितीनजींच्या अनेक सूचना असतात, त्या देशाच्या हिताच्याच असतात आणि राज्याच्या हिताच्या असतात. पण ह्याच सरकारनी इलेक्शनच्या वेळीस मला वाटतं कितीतरी नवीन सेल्स काढले होते, 32 का 33 इलेक्शनच्या आधी. नाही नाही, सगळ्यांचेच काढले होते. आणि आता त्या सेल्स नुसते काढले नव्हते तेव्हा त्यांनी काय काय त्याची ती महामंडळ म्हणतात ना, महामंडळं काढली होती सगळ्यांची. त्या महामंडळांचं पुढे झालं काय? किती तुम्हाला मी गोष्टी दाखवू की इलेक्शनच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये घेत कोणीतरी तर त्याचा अभ्यास करायला पाहिजे, कोरिलेट करा की लोकसभेच्या नंतर विधानसभेपर्यंत किती निर्णय या सरकारने घेतले आणि त्याची 100 दिवसात किती अंमलबजावणी झाली, याचा खरं तर एक अभ्यास केला पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे त्यातला अर्धाहून डेटा आम्ही तर बोलून बोलून थकलोय, इतका डेटा आहे. म्हणजे इथे आपण दिवसभर बसतो तरी.